रावणाला वाटत होतं राज्य माझं, जग माझं आहे का नाही आहे. त्या पद्धतीचं कोणीतरी पदार्पण करणारा जन्माला येईल आणि ही रावणशाही संपूर्णपणे नष्ट करते असं मला वाटतं. मी कधी सरकारी काम कधी घेतलं नाही, मी कुठलं कॉन्ट्रॅक्ट कधी घेतलं नाही. कुणी किती बोललं माझ्या सोयीसाठी काय करणार, माझे व्यवसाय काय आहेत, ते राजकारणाचे आहेत, कुठले, मी कुठल्या मंत्र्याकडे फोन नाही केला, मी कुठल्या कलेक्टरकडे माझ्या व्यक्तिगत कामासाठी कधी गेलो नाही आणि जाणार नाही. मी कधी माझी जमीन कधी मी विकली नाही, म्हणजे माझी विकली नाही आणि माझी मी जमिनीची दलाली कधी केली नाही. जे करत असतील आपले त्यांचं मन मी करणार नाही. आणि माझ्या आजोबांनी लोकांना जमिनी मिळवून दिलेल्या आहे. मी काम नाही केलं तर चालेल, जे पदाधिकारी आहेत त्यांनी विरोधकाच्या घरात जायचं. फोनवर ठराविक कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करून आले होते. मला बरोबर झोप चिकार येत होती, मग उद्या बोलू. सकाळी मी उठल्यावर, मी उठण्याच्या आधीच, मी रोज लवकर उठतो 5 वाजता, पण आज उशिरा उठलो, जरा रात्री थोडी झोप आली नाही. सकाळी 200 कार्यकर्ते घरामध्ये सगळे आले. पोयनाडकर, आपले पेजारीकर उशिरा आले पुढे, म्हणून आम्ही उशिरा बैठक सुरू केली. सर्वांनी मागणी केली संध्याकाळी आम्हाला याची तुम्ही परवानगी द्या. मला तुमचा अभिमान वाटतो, तुमच्या निष्ठेबद्दल मला आदर वाटतो की ज्या पद्धतीची भूमिका आज तुम्ही या ठिकाणी घेतलेली आहे ती मी आयुष्यभर कधीही विसरणार नाही. एक वेगळी भूमिका घेऊन आपण काम केलं. 50 वर्ष मी या तालुक्यामध्ये काम करतोय. 17 वर्ष असताना मी पंचायत समितीचा मेंबर झालो होतो. 21 वर्षाचं मोठं नाव टाकून गावकीनी मला उमेदवारी दिली होती आणि उमेदवारी खरी यशवंत मास्तरना जाहीर केली होती. पण आंबेपूर गावकीनी, लोणपाड्या गावकीनी पुन्हा बैठक घेऊन, मी तेव्हा प्रेसच्या कामामध्ये जिल्ह्यामध्ये सगळं फिरत होतो. रात्री आलो तर कळलं मला की उमेदवारी बदललेली आहे. पण मला बोलता येत नाही, काय नाही, मी कुठे आता उमेदवारी करू, लहान आहे तेव्हा. शंकरा वगैरे सगळी मंडळी होती. तालुक्यामध्ये एक वेगळं वातावरण होतं. तालुक्यामध्ये 14 गाव बचाव आंदोलन समितीचं आंदोलन होतं. त्यामुळे थळ मध्ये स्थानिकांना नोकऱ्या देण्याचं आंदोलन होतं.
आणि उसाच्या प्रकल्पाबद्दल आंदोलन होतं. एकतर्फी या ठिकाणी तालुक्यामध्ये साम्राज्य होतं. आपण तेव्हा 18च्या 18 जागा घेतल्या. एक वेगळं काम नवीन पिढीला कळलं पाहिजे, आम्ही केलं. बच्चूभाई मुकादम, विजयशेठ आमरे, शंकरराव म्हात्रे, मी अशी एक टीम रोज आम्ही पंचायत समितीमध्ये बसायचो. आणि पैसे कोणाकडेच नसते. एसटीनी मी पेझारीहून इथे यायचो, शंकररावकडे एसटीनी यायचे आणि दोन ताटामध्ये 4 लोक जेवायचो आम्ही. खरी आशीर्वाद हॉटेल होतं आपलं, आशीर्वाद हॉटेल होतं नाही नाही, मारुती नाक्याचं, तिथे जगायचो आणि खरोखर त्या पद्धतीने दिवसभर आम्ही काम करायचो. एक वेगळा आनंद, वेगळी जिद्द आणि चीड आमच्या मनामध्ये होती. ती लोप पावली. पंचायत समितीमध्ये आपण बरोबर लोकप्रतिनिधी निवडले नाही. लोकांना तिथे सन्मानाने वागणूक दिली पाहिजे. ज्या ठिकाणी आपण जातो सरपंच आहात तुम्ही, प्रत्येक ठिकाणी सन्मानाने वागणूक दिली पाहिजे. कार्यकर्त्याला वाटलं पाहिजे की मी तिथे जावंसं वाटलं पाहिजे. ती भूमिका आहे. पण मी इथे जास्त बोलणार नाही, पण बोलणार पण नव्हतो. पण तुम्ही ज्या संख्येने आणि ज्या चिडीने इथे जमला त्यामुळे आम्ही या ठिकाणी मी बोलायला मागतोय. मी पुन्हा बोलणार आहे. पण आजच्या बैठकीमध्ये मला कळलं सुरेशला बोलता येते, मला आज कळलं, मला आनंद वाटला. कारण चीड आहे, चिडीने आणि द्वेषाने आपण जे काम करतो ते काम मनापासून अंतःकरणपूर्वक असतं. मला सुरेशचा अभिमान वाटतो. या खरोखर फक्त 100 नाही, 75 मतं वर्षाच्या पोलिंग पद्धतीमध्ये पडायची, ती पण कोणाची असती? फुलबाकर सरांची, अजित शाह आणि माझ्या सासूच्या माहेरच्या लोकांची. असे एवढ्या अशा 10-12 रंगाची इथे आज आपण 1700 मतं आज सुरेशच्या नेतृत्वाखाली वर्सोलीमध्ये केलं. आपण थोड्या आपल्या चुका झाल्या, नको त्या लोकांकडे मी सत्ता दिली, अधिकार दिले, नको त्या लोकांना या ठिकाणी करायचं आहे. माझी विनंती आहे तुम्हाला, मी काम नाही केलं तर चालेल, जे पदाधिकारी आहेत त्यांनी विरोधकाच्या घरात जायचं नाही. मी जातो का?
त्याच्याकडे बघायचं पण नाही. लोक आज सगळे बघतात कोण कुठे जातात कुठे नाहीये. आपल्या विरोधाच्या घरातच आपले लोक गेले. बेहोशी करायला मला लाज वाटते. ते गेले की भाई सगळे अंगावर येतात. काय आपले जिल्हा चिटणीस विरोधकाकडेच, जो गावकीच्या आपल्या पक्षाच्या विरुद्ध आहे त्याच्याकडे जातात. मी त्यांच्यावर बोलणार नाही, कारण हे पाप माझं आहे, मीच बसवले आणि मीच त्याच्या विरुद्ध बोलणं बरोबर नाहीये. पण एकच खुलासा तुमच्या सगळ्यात करतो की उमेदवारी मी ठरवलेली नाही. प्रत्येक विभागाची आपण बैठक घेतली, त्याच्यावर चर्चा केली, प्रत्येक जण आपण तिथे एकत्र बसलो, सहभोजन केलं आणि उमेदवारी ठरवलेली आहे का नाहीये? ही उमेदवारी ठरवताना कोणाला नाही आणि एकही माणूस यांना उमेदवारी द्या म्हणून सांगितलं नाही, त्याला मी काय करू? सांगितलं का तुम्ही कोणी? सांगा ते याला नको आणि याला तर नको, पण पप्पूला तर अजिबात नको. दक्षिण भागामध्ये सगळे सांगा काय चुकीचं आहे? त्याने खारेपाटा सोडून द्या. दक्षिण भागामधले लोक म्हणाले हा कोण आम्हाला माहिती पण नाही. आणि म्हणून आपल्याला बदला घ्यायचा आहे. असा नाही बदला घ्यायचा. आता इतिहास आहे, आज संकष्टी आहे, तुम्हाला लवकर जायचं आहे मला माहिती आहे, पण आपल्याला बदला घ्यायचा आहे. हा की या जिल्ह्यामध्ये 62 साली, मी आता टीव्हीला दिलं, 62 साली शेका पक्षाचे सगळे नेतृत्व इसू बापीस हे लोकल बोर्डाचे अध्यक्ष होते. ते तुमच्या काही काही लोकांचा जन्म पण झाला नव्हता आणि पक्षाचं अधिवेशन अंबाजोगाईला होतं. अंबाजोगाईला मैरीबाग बोलायचे. तिकडून येऊन या ठिकाणी इसू बापींच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला माळुंदे तटकरे यांचे वडील दद तटकरे, परशुराम भाऊ दळवी, काका पाटील, मी सगळ्यांची नावं घेऊ शकतो, हे शेका पक्ष सोडून काँग्रेसमध्ये गेले. हे तुम्हाला माहिती पण नसेल. तटकरे शेका पक्षाचेच आहे. आणि तरी त्यावेळेला शेका पक्ष संपला म्हणून सगळे बोलायला लागले. दोन पाटील बंधूंनी संपूर्ण जिल्हा पाजून पिंजून काढला आणि पुन्हा शेका पक्ष उभा केला. 67 साली आपले 6 आमदार आले आणि एक खासदार आला होता, नाना कुंटेंना आपण पाठिंबा दिला, पण निशाणी खटाराच होती. हे आपल्याला दरवेळेला बदलतो, दर 10 वर्षांनी बदल होत असतो आणि कुठलाही नाहीये. रावणाला वाटत होतं हे राज्य माझं, जग माझं आहे का नाही आहे? या पद्धतीचं कोणीतरी प्राधान्य करणारा जन्माला येईल आणि ही रावणशाही संपूर्णपणे नष्ट करते असं मला वाटतं. आणि या ठिकाणी वेगळी भूमिका घेतली, कोणी काही बोललो, कोण कसे आहे कोण कसं नाही आहे. पण मी काही राजकारणामध्ये काम करत असताना काही पथ्य पाहिली. मी कधी सरकारी काम कधी घेतलं नाही, मी कुठलं कॉन्ट्रॅक्ट कधी घेतलं नाही. घेतलं का कधी? आलो का तुमच्याकडे? माझं काम आहे हे राजकारण विरहित आणि शासनाचं कुठलंही अडचण येणार नाही अशी कामं मी घेतली आणि माझे व्यवसाय उभे केले. कोणीतरी पत्रकारांनी काय सांगितलं की आम्ही जोपर्यंत ज्याप्रमाणे डाव्या आघाडीने निर्णय घेतले त्या त्या वेळेला आपण त्या निवडणुकीला पाठिंबा दिलेला आहे. 52 सालापासून ती परिस्थिती आहे. आणि म्हणून कोणी किती बोललं, माझ्या सोयीसाठी काय करणार? माझे व्यवसाय काय ते राजकारणाचे आहेत, कुठले मी कुठल्या मंत्र्याकडे फोन नाही केला की कुठल्या कलेक्टरकडे माझ्या व्यक्तिगत कामासाठी कधी गेलो नाही आणि जाणार नाही. ही जी माझी भूमिका आहे ती मी कायम ठेवली. म्हणून maharashtra त कुठेही गेला तर आपल्याला वेगळ्या आदराने आपण बोलतो. जे आपल्याकडे आता फॉरेनर वाढलेले आहेत, जे कामानिमित्त या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्यावर आपल्याला लक्ष द्यायला लागेल. अजून 5 वर्ष आपल्याला बघायला लागेल. 5 वर्षानंतर हसीवला एवढंच होईल सरपंच, आणि तिथे बाहेरचे लोक सगळे येणार आहेत, आपण नगण्य होणार. ते किती वर्ष मी बघतो आहे. मी कधी माझी जमीन कधी मी विकली नाही, म्हणजे माझी विकली नाही आणि माझी मी जमिनीची दलाली कधी केली नाही. जे करत असतील आपले त्यांचं मन मी करणार नाही, कारण माझ्या आजोबांनी लोकांना जमिनी मिळवून दिलेल्या आहेत. मी ज्या आजोबांचा आज मला दुःख होत आहे की ज्या मला पाहिजे की मला व्यवसाय करायचा आहे, मला कंपनी काढायची आहे, मला कुठे बिल्डिंग बांधायची आहे तर मी घेईन, पण घेऊन ती विकणार नाही. मी माझं स्वतःच व्यक्तिगत तत्व पाळलं आणि ते मी शेवटपर्यंत मरेपर्यंत पाळणार आहे. आणि म्हणून आज म्हणतात की आम्हाला मला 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 ऐकायला आज मिळालं, मी अजून टीव्हीवर बघितलं नाही की आम्हाला विश्वासात घेत नाही, आम्हाला या ठिकाणी किंमत नाही, एकाधिकारशाही जयंत पाटील चालवतो, एकाधिकारशाही चालली असेल तर एवढे लोक आले असते का जयंत पाटला बरोबर?
आज जयंत पाटलाबरोबर एवढे लोक आहे, एक निष्ठानी आहे. कोण गेलं? प्रत्येक जण आपला कार्यकर्ता कोण होता, आपला सरपंच कोण होता, तो सुद्धा शिक्षक होता, कुठे नोकरीला लावलेला आपला माणूस होता. तर काय प्रदीप नाईक काय नोकरीला नाहीये, प्रदीप नाईक खरा कामगार नेता होता आणि तो कामगार नेता म्हणून घडवला. त्याच्या कर्तृत्वावर आपण हिंदुस्थानामध्ये गेलो, त्यांनी बँक पुढे नेली आपली. हे काय करा त्याची लोक कशी करा सांगतात, ते तुम्ही विसरता. त्यांच्या इलेक्शनसाठी प्रदीप नाईक बेरजा मारून मारून कंटाळला तरी बेरीज जात नाहीये. तुम्हाला या ठिकाणी करायचं काय? मानसी म्हात्रे वाईट आहे काय? मानसी म्हात्रे वाईट आहे, तुम्हाला मान्य नाही मानसी म्हात्रे? मग मांत्रे साहेब म्हात्रे बोलते, आपण करतो. ते म्हणते या घ्या, जे नोकऱ्याला आहेत कार्यकर्त्यांनी आणि यांनी पदाधिकारी व्हायचं ना, नोकरी दिली त्यांनी. खरोखर आपण करणार आहोत. हे बेसलेस आहे, याची चर्चा गावगाव आपल्याला करायची आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, मला खात्री आहे, तुला साहेब हे तुला खुलासा करायची गरज नाही. मी बोललो का, नंदू माझा जोपर्यंत आहे कापला तरी तो जाणार नाही माझ्या बाहेर आहे. आणि प्रत्येक गोष्ट घरातली वगैरे माझा नंदूचं नातं वेगळं, हक्काने सांगणार आणि करणार. त्याच्यानंतर तुम्ही नंदूचा अधिकार मला तुम्ही दिले पाहिजे, हे लक्षात ठेवा. पण नंदू आहे तोपर्यंत मी नागावला घाबरत नाही.